स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आजची रेसिपी आपण पाहणार आहोत रव्याचे लाडू. अतिशय पौष्टिक आणि झटपट अशी रेसिपी आहे. बिना पाकाचे लाडू आज आपण बनवणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जर एखादी नवीन रेसिपी पोस्ट केली तर सगळ्यात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. एक मोठी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. साधारण मोठे दोन चमचे मी इथे तूप घातलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स फ्राय करून घ्यायचे आहेत. मनुके ड्रायफ्रूट्स तळून झालेले आहेत. जास्त वेळ नाही तळून घ्यायचे आपल्याला. मनुके छान आपले फुगत आहेत. काढून घेऊया आता. आता तुपामध्ये रवा घालायचा आहे. दोन वाट्या रवा घातलेला आहे. आता अजून एक वाटी घालूया. तीन वाट्या रवा मी घेतलेला आहे. आता आपल्याला तो रवा तुपामध्ये छान भाजून घ्यायचा आहे. अजून तूप घालायचं आहे. तूप घालून छान रवा भाजायचा आहे. या लाडूला जरा तूप जास्त लागतं. तुपामुळे खूप खमंग लाडू होतात.
रवा खाली लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे, त्यामुळे हलवायचं आहे. खाली अजिबात लागू द्यायचं नाही. रवा अशा पद्धतीने भाजून झालेला आहे. अजून थोडा वेळ भाजूया. रवा आपला छान परतून झालेला आहे, बघू शकता. रव्याचा छान खमंग वास येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला दुधावरची साई आहे ती थोडीशी घालायची आहे, म्हणजे याने एकदम मऊपणा आणि हलवाई ज्या पद्धतीने बनवतो अगदी त्याच पद्धतीने हे लाडू होतात, त्यामुळे थोडीशी साई तुम्ही घालायची आहे. थोडीशी विलायची पावडर घातलेली आहे. हलवून घ्यायचं आहे, आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. जायफळ पण घालू शकता. छान आपला रवा असा परतून झालेला आहे. हे मिश्रण गरम आहे तोपर्यंत आता यामध्ये आपल्याला साखर पण घालायची आहे. साखर तुम्ही मिक्सरमधून फिरून घालू शकता किंवा तशी घातली तरी पण चालेल, पण मी इथे बारीक करून घातलेले आहे. पिठी साखर केलेली आहे, मिक्सरमध्ये थोडीशी फिरून घेतलेली आहे आणि घातलेली आहे, म्हणजे लवकर मिक्स होते. गॅसवर गरम गरमच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस कमी करून ठेवायचा आहे, म्हणजे छान आपली मिक्स होते साखर. तीन वाट्या रवा घेतलेला आहे, तर मी इथे तीन वाट्या साखर पिठी साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर कमी गोड आवडत असतील तर थोडीशी साखर कमी करू शकता. अर्धी वाटी दूध घालायचं आहे.
आता ड्रायफ्रूट्स घालूया, मिक्स करून घेऊया. आता सगळं गरम गरमच आपल्याला हे प्रोसेस करून घ्यायचे आहे. आता आपण यामध्ये साखर, ड्रायफ्रूट्स सर्व घातलेलं आहे. थोडा वेळ ठेवूया गॅसवर. राहिलेलं दूध घालूया आणि थोडंसं तूप घालायचं आहे. रवा आपला छान मस्त फुललेला आहे, बघू शकता. आता आपण उतरून घेऊया आणि गरम गरम होतील अशा पद्धतीने लाडू बनवून घेऊया. जरा जास्त गरम आहे, थोडंसं थंड होऊ देऊया. जरी लाडू थंड झालं, थोडंसं कडक पीठ झालं तरी पण आपण थोडंसं तूप घालून हे लाडू बनवू शकतो. थोडं गरम आहे, थोडा वेळ ठेवूया. थोडेसे थंड झाल्यावर आता लाडू बनवायचे आहेत. आता छान लाडू येत आहेत, हाताला पण चटके बसत नाही. अशा पद्धतीने लाडू बनवून घ्यायचे आहे. लवकर होतात हे लाडू आणि आपण कुठल्याही प्रकारचा पाक केलेला नाही. खूप झटपट आणि सोप्या पद्धतीने आज आपण लाडू बनवले आहेत.
खूप झटपट असे लाडू बनत आहेत आपले. मिश्रण जरी कोरडं झालं तरी थोडंसं तूप घालायचं आणि थोडंसं गरम करून घ्यायचं, परत आपले लाडू छान होतात. म्हणून हे लाडू अजिबात बिघडत नाही. झटपट असे लाडू बनवून आपले तयार आहेत. बघू शकता खूपच टेस्टी होतात लाडू, अगदी पेढ्यासारखे हे लाडू लागतात. आतमध्ये पण बघू शकता, वा खूप छान मस्त असे लाडू झालेले आहेत. नक्की बनवून बघा, अतिशय पौष्टिक आणि झटपट होणारी रेसिपी आहे. लाडू आपले तयार आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.